भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 14 जुलै 2025, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटो पाहून येत आता काय आहे, चांगले माल खपात्यात 62 42, 150 200, अरे मन आहे 350 400, आणि जुने माल असले तर फार 100 रुपये.
काय आवक, काय आवक परिस्थिती?
आवक म्हणजे आता फार आम्हाला मांजरवाडीपेक्षा पुढं जायला लागतं 2-3 किलोमीटर.
आज किती लांब अंतर होतं?
बायपासपासून 3 किलोमीटर पुढं.
3 किलोमीटर?
3 किलोमीटर पुढं.
3 किलोमीटर म्हणजे मांजरवाडीच्या पुढे?
नाही, मांजरवाडीच्या अलीकडे बायपास 1-1.5 किलोमीटर.
1 किलोमीटर. 1 किलोमीटरच्या आसपास.
1-1.5 किलोमीटर.
काय बाजारभाव वाढण्याची शक्यता?
बाजारभाव आता काय व्यापाऱ्यांनी बाजार वाढवले पाहिजे नो, शेतकऱ्यांना काय परवडत नाही.
आता शेजारी बसलेले शेतकरी का कोण आहे?
नवीनच चालू झाला यांचा.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठली व्हरायटी होती आज?
आर्यमान.
काय भाव गेली?
आहे 400 रुपये. काय हा.
400 रुपये. कितवा तोडा आहे?
आता दुसरा तोडा आहे.
किती क्रेट गेले?
आता काय 7 कॅरेट होती आज.
लागवड किती क्षेत्र?
ते 3000 काडी ती आता 15 गुंठ.
3000? 15 गुंठे. यंदाचा सीझन?
आता काय, आता पहिल्यांदा आलोय आताशी.
Season fail.
फेलच म्हणायचे तर काय काय
कुठलं गाव आहे आपलं? कुठलं गाव?
डोलवड.
डोलवड. बरं बरं, ठीक आहे. नमस्कार हो. कुठून आले?
आता कुठून यायचं नाही, नवीन कुठून येणार आहे?
बरं, काय भाव मागतात आज?
काय नाही, फुकटच मागत आहे दादा.
फुकट मागतायत?
काय सांगायचे.
अच्छा, म्हणजे किती शेवटचा तोडा आहे ना, शेवटच्या टप्प्यात आले.
शेवटच्या टप्प्यात.
मार्केट पण डाऊन झालेलंच आहे.
साहेब जरा तुम्हीच काही नवीन व्हरायटी द्या ना आम्हाला आणून.
आता ते काय आपल्या काय आता ते शास्त्रज्ञांनी केविकेने काढलं पाहिजे. भाऊ नमस्कार. कुठून आले?
हिवरे, खोडदिवरे.
हिवरे. काय भाव मागतायत आज?
100 रुपये.
100 रुपये. कुठली व्हरायटी?
62 42.
62 42. कितवा तोडा आहे?
पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत काय 200, 250, 300 कॅरेट गेले असते.
300 क्रेट. अजून किती जातील?
अजून जातील 300.
300. यंदाचा सीझन
अंगावर आले सगळे.
अंगावर आले. काय मार्केट कमिटीला काय सूचना वगैरे?
मार्केटमध्ये काय बाजार थोडे वाढलेच पाहिजे.
बाजार वाढले पाहिजे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या बऱ्यापैकी आवक आहे. बाजारभाव वाढण्याची अपेक्षा आहे. साधारण 200, 250, 300, 450 पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. आपल्यासोबत काही व्यापारी जरा यांच्याकडनं जाणून घेऊया. भाऊ, बाजार सध्या पडलेले आहेत, कशामुळे बाजार पडले आणि वाढतील का?
वाढतील का? 2 दिवसात करंट येईल मग.
2 दिवसात. आज 14 जुलै 2025, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
आज आर्यमान विकला इथं 400 पासून तर 500 रुपयेपर्यंत.
शाहू?
शाहू पण 400 पासून तर 550 रुपयेपर्यंत काही मॉलवाल्यांनी घेतले.
नाही, मॉलचं जाऊ दे, आपल्या इथली काय परिस्थिती?
4, 4.25, 4.5.
आता बाजारभाव अच्छा, रोडर पोझिशन.
लोडर पोझिशन हा.
अथर्व?
अथर्व 3, 3.5.
शाहू?
शाहू 4, 4.5.
मेघदूत?
मेघदूत गेले 5 रुपयेपर्यंत, 500 रुपयेपर्यंत.
आता टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात होते, म्हणजे ही मार्केट चांगली आहे, तुम्ही व्यापारी चांगले, सगळे सगळे चांगले, पण बाजारभाव डाऊन होत आहेत, शेतकऱ्यांची नाराजी खूप वाढते. काय करायला हवं? माल निवडून आणला पाहिजे. शेतकरी पहाटे उठतो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे ते पिकाला जपतो, परंतु बाजार ठीक आहे, नाशिवंत माल समजू शकतो.
बाजार डाऊन होण्याचं कारण तो नाही आहे. बाजार डाऊन होण्याचं कारण हे नाही आहे. बाजार इकडं करंट झाला का बँगलोर तिकडून जोरात येतो. बँगलोर आला का मग आपला कार्यक्रम होऊन जातो बरोबर.
म्हणजे तिकडचं बेंगलोरचा माल चांगला आहे.
हां, बँगलोर येतो. बँगलोर आला ना मार्केटला तर मग बाजार आपल्या मालाला इथं डाऊन होऊन जातो.
आज साधारण किती आवक होते?
तरी माझ्या हिशोबाने इथं कमीत कमी 500 पिकअपच्या पुढे पिकअप आले असं आज.
पिकअप नाही, साधारण क्रेट 10,000, 15,000, 20,000 असं सांगता येणार नाही.
नाही सांगता येणार शेत.
दादा नमस्कार. आज 14 जुलै 2025, काय टोमॅटो मार्केटची पोझिशन?
आज पहिल्यांदाच घेऊन आलोय.
कुठून आले?
देवगाव.
काय भाव गेले?
नाही, अजून गेलेच नाही, गाडी उभी आहे तिथं.
अजून गेलेच नाही. भाऊ, काय तुम्हाला काय सुचवायचंय मार्केटबद्दल? काही सूचना आहेत का? काही बदल करायला हवात का? व्यापाऱ्यांना काही सूचना आहे का?
सूचना म्हणजे असं, आता आम्ही 3:30 वाजता इथं आलोय.
पहाटे?
हा, पहाटे 3:30ला इथं आलोय. सकाळी आता आतमध्ये मला वाटतं 6:30ला आतमध्ये आलो असेल.
कुठलं गाव आहे?
अकलापूरचे आम्ही.
अकलापूर. कुठली व्हरायटी?
62-42 आणि सावी.
काय भाव विक्री झाली आज?
विक्री आता साव दिलं होतं 300 रुपये आणि 62-42 110 रुपये. आवक वाढली आणि याच्यामुळे सगळ्यामध्ये परिणाम झालाय.
कितवा तोडा आहे?
हे सातवा तोडा आहे.
सातवा तोडा म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहे. म्हणजे माल थोडासा नाही म्हटलं तरी क्वालिटी नाहीच आहे.
हा, क्वालिटी जरा थोडीशी हे ते.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, मार्केट कमीचं का नियोजन तसं चांगलं आहे हे.
नियोजन चांगलं
नियोजन चांगलं आहे, पण हेच बुवा असं रेटचं आता एक दिवस हे.
आहे. व्यापारी वाढवले पाहिजे, दर वाढला पाहिजे. जरा आपल्यासोबत हा युवक आहे, जरा युवकाला काय सुचवायचं आपण. भाऊ, काय तुझी काय सूचना आहे आणि तू कुठून आलास?
मी भाळवणी.
भाळवणी म्हणजे पारनेर तालुका.
तालुका.
काय सूचना?
नाही, काय नाही, काय होतंय आता आवक जादा असल्यामुळं लवकर जायला लागते मार्केटमध्ये, आणि जर पाट आलं तर मग बाहेर थांबायला लागते, 2-2 किलोमीटर लाईन लागते.
मग आता कसं आहे, नारायणगावची मार्केट सुप्रसिद्ध आहे, संपूर्ण देशामध्ये या मार्केटचं नाव झालेलं आहे.
हा,
शेतकरी लांब लांबून विक्रीला घेऊन येणार. थोडा तर शेवटी वेळेचे ऍडजस्ट करावंच लागेल आपल्याला.
ऍडजस्ट करावं लागतं.
तुमच्या पारनेर तालुक्यामध्ये टोमॅटो मार्केट सुरू व्हायला पाहिजे,
हो, तिकडं झालं तर एक योग्य राहील.
योग्य होईल. काय बाबा तुम्हाला काय सांगायचंय? तुमची दुसरी तिसरी वेळ मार्केटमध्ये येण्याची काय सूचना?
काय नाही, काय नाही, काय याचं मग काय मार्केटच नाही.
काय
आता काय सूचना सांगायची? आता मार्केटात हेच नाही.
काय नाही
हा, काय म्हणाला, बाजारच नाही. आम्ही एवढं लांब तीन आख्या रातभर डोळ्यान दिवस उगवलाय.
आता दादा बाजार नाही, ऐका ऐका, मान्य आहे मान्य आहे, बाजारभाव कमी जास्त होऊ शकतात ना.
हा, अहो 200, 250, 300 रुपये म्हणल्यावर काय परवडतं शेतकऱ्यांना? तुम्ही सांगा ना.
वाढवलं पाहिजे तुम्ही काहीतरी थोडस.
नाही, व्यापाऱ्यांनी वाढवलं पाहिजे, पुढं पण त्यांना गिराईक भेटलं पाहिजे ना.
अहो कष्ट काहीतरी आमचं निदान व्हायचं. भेटन ना, भेटायला काय झालं बरं? ते व्यापारी वाढवायचे ना तुम्ही.
अच्छा, व्यापाऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे. सूचना योग्य. मार्केट कमिटीने या संदर्भामध्ये जर व्यापाऱ्यांची संख्या वाढवली तर बाजारभाव अधिकचा मिळू शकतो. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 14 जुलै 2025 रोजी आर्यमान, अथर्व, साऊ, त्याचबरोबर 62 42, मेघदूत ह्या टोमॅटोच्या व्हरायटीला बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. एकदम एक नंबरचा माल त्याला 400 450 रुपये बाजारभाव मिळाला, परंतु जे शेवटचे तोडे आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये त्याला 200 ते 150 100 रुपये बाजारभाव मिळतोय. या मार्केटमध्ये आवक 20-25 हजार क्रेटची दररोजची आवक होते. आजूबाजूच्या तालुक्यामधून नवे नवे तर जिल्ह्यातून सुद्धा शेतकरी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला आणतात. लोकशाही आहे, खुली मार्केट आहे, कुणी कुठेही मालाची विक्री करू शकतो, परंतु जे दूरवरचे शेतकरी इथे येत आहेत त्यांना नम्र विनंती आहे, तुम्ही रात्री अपरात्री विकता, वाहन सावकाश चालवा की जेणेकरून कुठली दुर्घटना घडणार नाही, अपघात होणार नाही. आणि व्यापारी बांधवांना सुद्धा विनंती आहे, आपणही शेतकऱ्याची मुलं आहोत. शेतकरी या पिकाची फार काळजी घेत असतो. मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. शेतकरी आत्महत्येमध्ये गेलेला आहे. टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळवून देऊन शेतकऱ्याचा दुवा घ्या अशीच अपेक्षा. काय सुचवाल, मार्केटमध्ये काय बदल करायला हवा? सध्या बाजार थोडे कमी झाले.
बाजार कमी झालेले आहेत, परंतु मला एक असं सुचवावं वाटतं मार्केट कमिटीला की जो आपण जो टायमिंग ठेवला 8 ते 3 वाजेपर्यंत, पण आपण काय हां 7ला येतात, पण मार्केट कमिटीने समजा व्यापाऱ्यांना सांगितलं की आज जो सकाळी जो भाव आहे तो भाव जर दुपारपर्यंत राहिला तर शेतकरी सुद्धा त्याच्या वेळेत तो येऊन विकू शकतो ना क्वालिटीप्रमाणे भाव भेटले.
आता 8च्या वेळेचा विषयच राहिला, लोक 7लाच आतमध्ये येतात. म्हणजे सुरुवातीला जो बाजारभाव तुम्ही कराल ना, साधारण बाबा सुपर क्वालिटी आहे त्याला साधारण 500, मीडियम आहे तर त्याला 300, जो भाव तुम्ही फोडाल तो शेवटपर्यंत राहायला पाहिजे.
जो ज्या व्हरायटीला जो भाव असेल तो तो शेवट 3 वाजेपर्यंत तो माल राहिला तर शेतकरी तो त्याच्या वेळेनुसार येऊ. आता जेवढी आवक येते तेवढा माल संपला जातोय. मग असं काय होतं की बाबा बाजारभाव एकत्र फक्त काय होतं तेवढ्याला सगळ्या गाड्या एकत्र येतात, रात्री येतात, अपरात्री येतात आणि दिवस एकदम एकदम गर्दी होती आणि एक तासाभरामध्ये 2 तासात सगळे संपून जातो. म्हणजे माल विक्री होतोय, व्यापारी सगळा माल उचलतात, पण त्यांना एक असा देखावा होतो की एकदम शेतकरी आणि शेतकऱ्याला सुद्धा भीती निर्माण होती की आपला माल संपवतो का नाही. मग तो पण काय करून जो असेल त्या भावात व्यापारी ठरवून त्या भावात देऊन टाकतो.
तुम्ही कुठून आले?
मेडिंग गोरेवरनं
आता मला सांगा, मार्केटमध्ये जी वेळ सकाळी 8 ते 3 केलेली आहे, लोक पहाटे 3 वाजता 2 वाजता येतात.
नाही
आपल्या मार्केटमध्ये राज्यामधून आता शेतकरी यायला लागले.
आता काय झालंय, आता मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना माहित होतं, तिथं जर 350 द्यायचे, तिकडे जर माल खपत असेल आणि इथं जर 600 रुपये जर आपण आता प्रचार माध्यमातून जो प्रसार होतोय चांगलीच गोष्ट आहे, परंतु मीडियाच्या माध्यमातून ज्यांना आज जर कळलं 600 रुपये झाला, त्यांनी लगेच युट्यूबला इकडे पाहिलं की जुन्नर लगेच येतं 100 रुपये झाला थोडंसं कळणार आहे, पण तरी पण ते थोडे 2 दिवस वाट पाहणार, 2 दिवसांनी इथं माल कमी पडला का थोडं इथं भाव वाढणारच ना.
नाही, आता आज 100 रुपये बाजारभाव आहे, समजा 100 रुपये आहे त्यांना पण कळणार आहे ना.
200 रुपयाने वाढले ते म्हणणार आपल्याला 50 रुपये एक्स्ट्रा जाते प्रवासाला, परंतु इथं 300 रुपये 150 रुपये कॅरेट मागे वाढणार आहे, ते लगेच दुसऱ्या दिवशी आवक वाढते, ते लगेच इथले भाव परत फिरवतात.
आता बारामती, इंदापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, पंढरपूर या जे शेतकरी इथं टोमॅटो विक्रीला आणतायत, मग त्यांना काय सूचना?
सातारा, पंढरपूर फार तिकडून येतात सगळं, त्यांना म्हणजे त्यांना सुद्धा तिथं मार्केट यार्ड आहे, ते प्रत्येक तालुक्यामध्ये समिती आहे, तिथं त्यांनी त्यांचा थोडा माल विकला तर इथल्या स्थानिक जे तालुक्यातले आपले 3 तालुक्यातले ते शेतकऱ्याचा थोडासा फायदा आणि रेग्युलर बाजारभाव भेटत जातील तर ते समाधानी होतील आणि त्यांचं जो समजा जे उत्पन्न आहे ते थोडंसं वाढेल ना, घटीत वाहतुकीचं कसं
बरोबर, वाहतुकीचा खर्च वाढतो, पर्यायाने त्यांचा बाजारभाव कमी झाला, त्यांचं नुकसान होतं आणि स्थानिक शेतकऱ्यांना पण फटका बसतो.
आणि तो माल आपल्याला होतो स्थानिक शेतकऱ्यांचा.
भाऊ, तुम्ही काय सुचवाल?
2 दिवसापूर्वी 630 रुपये बाजार होते. आज बाजार डाऊन झाले. कालपासून म्हणजे 2-3 दिवस झाले बाजार डाऊन झाले. 400, 450, 500, 300 घेऊन तसे माल आहे. मालाच्या पराठीवर आहे. आम्ही माल 430 बी आहे, 530 बी आहे, घेऊन तसे मालाचे क्वालिटी आहे. हा, एवढ्याच भागात सातारची लाईन वेगळी आहे. सातारचे मालात आणि त्या आम्ही घ्यायला आलेलो आहे, इथे खरेदीला आलेलो आहे.
तुम्ही घ्यायला आले का विकायला आले?
आम्ही मुंबईवरून आलेलो आहे.
कुठून आले? आता तुम्ही जो व्यापारी आहे, शेतकऱ्यांची एक तक्रार असते का सकाळी बाजारभाव एक समजा 500 रुपये आणि संध्याकाळी तो बाजारभाव एकदम डाऊन होतो.
हां हां
दुपारी म्हणजे सकाळी 7:30 8ला बाजारभाव समजा 500 आणि 12-1 वाजता तो होतो 100 रुपये.
हां
मग एवढा फरक का?
मालाच्या क्वालिटीवर आहे, मालाच्या क्वालिटीवर आहे.
पण जर 1 वाजता एक नंबरचा माल असेल त्याला 500 रुपये बाजारभाव भेटेल,
तरी 50 रुपये कमी भेटणार एवढंच आहे. 50 ते नुकसान आहे, आहे ना नुकसान.
50 रुपये नुकसान पण आहे ना.
50 रुपयाच्या हिशोबाने चालतं.
मग ते शेतकऱ्याची काही चूक आहे का मग?
नाही, शेतकऱ्यांची काय चुकी नाही, आवकवर आहे, दुसरं काय नाही. घेणारे गिराक भरपूर आले तर बाजार भेटतात, व्यापारी वाढले तर बाजार बी कमी होतो, चढतो बी, असा बी हिसाब आहे इथे.
म्हणजे व्यापारी वाढले पाहिजे. या मार्केटमध्ये कुठले कुठले व्यापारी टोमॅटो खरेदीला येतात?
हे चारी बाजूचे व्यापारी येतात, गुजरात, दिल्ली, मुंबई, नालासोपारा इकडचे सगळे व्यापारी येतात तिथे. आम्ही लोक सगळे चारी बाजूचे आम्ही व्यापारी इकडे या मार्केटला येतो.
काय नारायणगावच्या मार्केटबद्दलचं तुमचं काय मत आहे? काय आवडतं आणि काय बदल करायला पाहिजे?
काय नारायणगावच्या मार्केट काय बदल म्हणजे काय तक्रार काय नाही. माल व्यवस्थित येतो आणि भरती बी व्यवस्थित असते, मालाचे म्हणजे भाव व्यवस्थित, हेच बाकी म्हणणं आपलं.
शेतकरी बांधवांना नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतो. सध्या 2 दिवसापासून बाजारभाव पडलेत. 22 किलो वजनाचं क्रेट या ठिकाणी घेऊन या. सकाळी मार्केट सुरू झाल्यावर बाजारभाव वेगळा असतो. नंतर मार्केट ज्यावेळेस 12-1 पर्यंत किंवा 10:30-11 नंतर बाजारभाव थोडेसे डाऊन होत आहेत. जे शेतकरी लाईनला लागतात त्यांना सुद्धा भीती असते की आपल्या टोमॅटो विक्री होतील का, बाजारभाव चांगला मिळेल का, याबाबतची त्यांची शंका असते. त्यांची शंका वास्तव आहे. सुरुवातीला चांगला टोमॅटोचा जो बाजारभाव आहे तोच शेवटचं वक्कल किंवा शेवटची गाडी जोपर्यंत विक्री होत नाही तो बाजारभाव टिकून असा राहायला हवा. आता अनेक वेळा व्यापाऱ्याची भरती झाली, तो घ्यायचं थांबतो आणि पर्यायाने बाजारभाव डाऊन होत आहेत. त्यामुळं व्यापारी बांधवांचं नाव खराब होतं. पर्यायाने मार्केटबद्दलचं सुद्धा जनमत खराब व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे मार्केट कमिटीने सुद्धा याबाबत दखल घ्यायला हवी. त्याचबरोबर व्यापारी बांधवांनी सुद्धा सकाळी जर सुपर मालाला जो काय बाजारभाव फुटेल तो शेवटपर्यंत कशा प्रकारे राहील याबाबत काय उपाययोजना करायला हवी याचंही नियोजन व्हायला हवं. शेतकऱ्याकडून टोमॅटो घेतल्यानंतर व्यापाऱ्यांना त्याची प्रतवारी करावी लागते, सगळं त्याचं सॉर्टिंग करावं लागतं. सॉर्टिंग केल्यानंतर कागद टाकून या ठिकाणी टोमॅटो भरावे लागतात. हे सगळं करत असताना व्यापाऱ्यांची सुद्धा खूप मेहनत करावी लागते. बाजारभाव व्यापाऱ्यांकडनं कमी दिला जातो, परंतु तशी वस्तुस्थिती असतेच असं नाही. आपण या ठिकाणी पाहतोय ही जी टोमॅटो भरलेली आहेत ही टोमॅटो 22 किलो वजनाची भरून ठेवलेली आहेत. माल सॉर्टिंग करावा लागतो. जी खराब टोमॅटो आहेत ही टोमॅटो काढावी लागतात, ती बाजूला पुन्हा फेकून द्यावी लागतात. एवढा स्टाफ, एवढं नियोजन, ते बाहेर विक्रीला येऊन बाजारभाव तेवढाच मिळेल याची पण शाश्वती नसते. आपण ही व्यापाऱ्यांची बाजू घेतो असं नाही, परंतु एकंदरीत पाहता व्यापारी आणि शेतकरी यांचा समन्वय नारायणगावच्या मार्केटला चांगल्या प्रकारे पाहायला मिळतोय. नारायणगावचे व्यापारी सुद्धा शेतकऱ्यांची चांगली काळजी घेत असतात. 14 जुलै 2025 रोजी प्रत्यक्षात नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहेत. भाऊ नमस्कार. आज 14 जुलै, चांगल्या टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला?
चांगले टोमॅटो विकलेत आज 400 ते 450 रुपये, 475, 500 रुपयापर्यंत पण विकलेत आर्यमानचे.
व्हरायटी व्हरायटी
आणि मेघदूतचे एखादे अर्धे बक्कल चालू झालेत आता वक्कल ते.
अथर्व
अथर्व विकले 400 रुपयापर्यंत.
62 42.
62 42 200 ते 300 रुपये.
बाजार जर आता कमी होऊ लागलेले आहेत, काय कशामुळे?
तर बाजार आवक पण त्या पट्टीत येते ना, आवक त्या पट्टीत असल्यानंतर बाजार थोडेफार कमीच चालते ना.
आता सध्या आवक खूप वाढली, म्हणजे बाजूच्या जिल्ह्यांमधून सुद्धा लोक इथं टोमॅटो विक्रीला आणतायत. हे कशाचं लक्षण? म्हणजे मार्केट कमिटीचं काम चांगलं, व्यापारी चांगल्या प्रकारे सहकार्य करतायत, का इतर ठिकाणी बाजारभाव नाही म्हणून इथं आवक वाढते?
इतर ठिकाणी बाजार भाव कमी असल्यामुळे इथं आवक वाढते आणि कमिटीचं काम 100% चांगलंच आहे शेतकऱ्यांसाठी. समजा लाईन लावायचं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, त्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे बाहेरचे शेतकरी इकडे कमिटीचे काम चांगलं असल्यामुळे आणि इथं बाजार पण चांगले भेटतात, ज्या योग्य मालाला योग्य दर इथं मिळतात नारायणगावला.
आता 4 दिवसापूर्वी बाजारभाव वाढले होते, 2 दिवसापासून डाऊन झाले. बाजारभाव असे राहतील का वाढतील?
बाजार वाढले म्हणजे पुढे मागणी वाढली म्हणून बाजार वाढले. पुढे गुजरातला माल विकले किंवा आता दिल्लीचे माल विकतायत त्या हिशोबाने बाजाराची म्हणजे पुढे जे विकेल त्याच्यावर बाजार असतात, आपल्या याच्यावर बाजार नाही. पुढे विक्री कशी म्हणजे गिराईक कसा माल घेतोय त्याच्यावर विक्री.
दुसरी एक शेतकऱ्यांची एक तक्रार आहे, कदाचित ती तक्रार तुमच्या दृष्टीनं अवास्तव वाटेल. सकाळी आपण जेव्हा टोमॅटो मार्केट सुरू करतो, सुपरला 500 रुपये बाजारभाव मिळतो आणि नंतर 2-3 तास झाले का तो बाजार कमी कमी होतो, मग शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांबद्दल नाराजी वाढते. हे त्यांचं म्हणणं बरोबर का चूक?
आता काही दिवसापूर्वी तुम्हीच येत होते, नंतर बाजार नंतर काही दिवसापूर्वीचा विषय, त्यावेळी नंतर बाजार टाईट पण होत होते, हे तुम्ही पण पाहिले.
आम्ही रोजच येतो.
असं नाहीये, बाजार पुढे कसे बाजार आहेत याच्यावर इथले बाजार ठरतात. आणि नंतरचे जे माल जर 19 येत असतील, म्हणजे माल थोडे हलकी बार येत असतील, हा क्वालिटीचा जर फरक होत असेल तर त्याच्याप्रमाणे ते बाजार आहेत.
क्वालिटी.
चांगल्या मालांना बाजार तुम्ही लेटही आले किंवा लवकरही आले तरी चांगलेच मिळतात. चांगल्या मालाचे बाजार हे चांगलेच आहेत. आजही पण 500 रुपयापर्यंत माल आज बाजारात विकलेले आहेत चांगले माल.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये व्यापारी मंडळी शेतकऱ्यांच्या टोमॅटोची निश्चित चांगल्या प्रकारे काळजी घेत असतात. शेवटी ही पोरं सुद्धा शेतकऱ्यांचीच आहेत. आता बाहेरच्या राज्यामधून, मुंबईमधून, दिल्लीमधून किंवा इतर ठिकाणी जे इथं व्यापारी येतात त्यांना सुद्धा मार्केट कमिटीचं चांगल्या प्रकारे इन्स्ट्रक्शन आहे. टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळवून द्यावा असा मार्केट कमिटीचाही प्रयत्न असतो. टोमॅटो हे नाशिवंत फळ आहे. आज खरेदी केलेल्या मालाला विक्रीला नेताना तोच बाजारभाव मिळेल असे नाही. कधी कधी व्यापाऱ्यांचं पण मोठं नुकसान होतं. व्यापाऱ्यांची बाजू सुद्धा आपण मांडताना बाबा त्यांचं कौतुक करतोय असं नाही, पण जे वास्तव आहे हे लोकांपुढे जाणं गरजेचं आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक सध्या अधिक प्रमाणात होते. इतरच्या राज्यामधून टोमॅटो चांगल्या क्वालिटीची या ठिकाणी विक्रीला येत आहेत आणि त्यामुळे नारायणगावच्या मार्केटमध्ये थोडासा बाजारभाव कमी पाहायला मिळतो. इतर जिल्ह्यामधून जे लोक इथं विक्रीला येत आहेत तर नारायणगावच्या मार्केटचं काम चांगलं असल्यामुळे इथं येत आहेत आणि त्यांच्याकडे बाजारभाव थोडा कमी असतो, म्हणून लोकांची अपेक्षा नारायणगावच्या मार्केटबद्दल जास्त असते. नारायणगावच्या मार्केटमध्ये आजूबाजूच्या तालुक्यामधले शेतकरी आल्यावर नारायणगावच्या परिसरातील शेतकऱ्यांना असं वाटतं की बारामती, इंदापूर, उस्मानाबाद, बीड, पंढरपूर इकडच्या लोकांचं इकडे काय काम आहे, त्यांनी येऊ नये. परंतु मार्केट खुलं आहे, कुणी कुठेही माल विकू शकतो. परंतु जे बाहेरचे शेतकरी येत आहेत त्यांना आपली विनंती आहे, एवढं लांबून येता स्वतःची काळजी घ्या, कुठली दुर्घटना होणार नाही याची खबरदारी घ्या, वाहन सावकाश चालवा आणि दुसरी गोष्ट, तुमच्याकडे कार्यक्षम मार्केट बनवता येईल का याचाही विचार करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.